छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक पंचवीस वर्षीय महिला होती आणि ब्युटी पार्लरचं काम करून आपला उदरनिर्वाह त्या ठिकाणी करत होती. पण मात्र ब्युटी पार्लरचं काम करत असताना तिला आता मोठं ब्युटी पार्लर त्या ठिकाणी टाकायचं होतं, म्हणून तिनं काय केलं, जिल्हा औद्योगिक केंद्रामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मितीसाठी जे दहा लाख रुपयाचं कर्ज मिळतं ते कर्ज मिळवण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रामध्ये अर्ज केला होता. मग अर्ज केल्यानंतर तिचा अर्ज एका नॅशनल बँकेमध्ये गेला. तिला दहा लाख रुपयाचं कर्ज मंजूर झालं आणि ते पत्र बँकेकडे गेलं. मग जेव्हा ते पत्र बँकेकडे गेलं तेव्हा त्या महिलेला चौकशीसाठी त्या बँकेमध्ये जावं लागलं. मग त्या बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या बँकेमधल्या एका व्यक्तीसोबत या महिलेची ओळख झाली होती. मग ओळख झाल्यानंतर त्या ठिकाणचा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्या महिलेला म्हणला की तुमचं लोन आता पास होणार आहे, तेव्हा तुम्हाला ते सगळ्या प्रकरणाची माहिती देतो की कधी पास होतं, काय होतं, तुम्ही काय करा तुमचा मोबाईल नंबर द्या. असं म्हणून त्या महिलेचा त्या व्यक्तीनं मोबाईल नंबर घेतला आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर तो त्या महिलेला मेसेज पाठवू लागला. कॉल करून त्या अर्जाची, त्या मदतीची म्हणजे जे काही निधी मिळणार होता त्याची माहिती देऊ लागला. मग या माध्यमातून त्या पुरुषानं त्या महिलेला बोलणं चालणं सुरू केलं. मग या दोघा जणांचं बोलणं चालणं सुरू झालं. मग एक दिवस त्या व्यक्तीनं त्या महिलेला त्याच शहरामधल्या एका परिसरामध्ये भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलून त्या महिलेला जवळच असणाऱ्या एका लॉजवर नेलं. मग लॉजवर नेल्यानंतर त्या महिलेसोबत तुझं दहा लाखाचं कर्ज मंजूर होणार आहे, त्यापैकी काही रक्कम सुद्धा आलेली आहे असं म्हणून त्या महिलेसोबत बळजबरी त्या लॉजमध्ये नको ते कृत्य केलं. मात्र पहिल्यांदा हा सगळा प्रकार घडल्यानंतर दुसऱ्यांदा सुद्धा तो प्रकार त्या ठिकाणी घडला होता. जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये येत होतं तेव्हा तेव्हा तो व्यक्ती त्या महिलेला बोलून घेत होता, लॉजवर नेत होता, रिसॉर्टवर नेत होता, फार्म हाऊसवर नेत होता आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या महिलेसोबत नको ते कृत्य करत होता. मग या संपूर्ण प्रकरणामुळं एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंतच या ठिकाणी बघायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला यूट्यूबला जावं लागणार आहे आणि आपल्या या चॅनलवर व्हिडिओ पाहावा लागणार आहे. उगाच अर्धी माहिती सांगितली, खोटी माहिती सांगितली, तुम्ही पूर्ण माहिती सांगतच नाही, अशा रिकाम्या गप्पा हाणू नका. पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, त्या ठिकाणी सविस्तर माहिती आहे.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात रीतसर तक्रार आणि गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. आता या संपूर्ण घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक पंचवीस वर्षीय महिला होती. ब्युटी पार्लरचं त्या ठिकाणी काम करत होती. मग तिचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय वाढवण्यासाठी तिला काही पैशांची गरज होती, म्हणून तिनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत लोन मिळतं, दहा लाख रुपयाचं कर्ज मिळतं अशी माहिती त्या महिलेला मिळाली होती. म्हणून तिनं जिल्हा उद्योग केंद्रामध्ये तसा अर्ज देखील केला होता. मग तसा अर्ज केल्यानंतर तिचा अर्ज त्या ठिकाणी पास झाला आणि तिची जी फाईल आहे ती नॅशनल बँकेच्या पंजाब नॅशनल बँकेच्या सिडको शाखेकडे गेली आणि त्या ठिकाणी फाईल गेल्यानंतर मग त्या महिलेचं त्या बँकेमध्ये जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं. आता जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर त्या ठिकाणचा बँकेमधला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं या महिलेचा मोबाईल नंबर घेतला आणि मोबाईल नंबर घेऊन तुम्हाला तुमच्या कर्जाची फाईलची सगळी माहिती देतो असं त्या महिलेला सांगितलं आणि फोनवर मेसेजच्या माध्यमातून बोलणं चालणं सुरू झालं. मग बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर त्या महिलेला एक दिवस सिडको परिसरामध्ये भेटायला बोलवलं. भेटायला बोलल्यानंतर ती महिला भेटायला आली. भेटायला आल्यानंतर तिला जवळच असणाऱ्या एका लॉजवर नेलं आणि लॉजमध्ये नेऊन त्या महिलेसोबत जबरदस्ती सगळं काही केलं आणि काही रक्कम त्याच्या स्वतःच्या अकाउंटवरून या महिलेला ट्रा ट्रान्सफर केली. पंच्याहत्तर शहात्तर हजार रुपयाची अशी ती रक्कम होती. ती रक्कम त्यानं त्या महिलेला दिली. मग रक्कम दिल्यानंतर पुन्हा त्याच्या मनात जेव्हा येत होतं तेव्हा तो महिलेला बोल बोलत होता आणि तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेत होता. असं करून त्यानं त्या ठिकाणी समर्थनगर असेल, चिकलठाणा परिसर असेल आणि दौलताबादमधले काही रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट असतील या परिसरामध्ये नेऊन त्या महिलेसोबत अनेक वेळा अशाच पद्धतीनं कृत्य केलं. जबरदस्ती हा सगळा प्रकार त्या महिलेसोबत केला आणि एक दिवस जेव्हा ते दौलताबादमधल्या एका फार्म हाऊसवर गेले होते तेव्हा त्या ठिकाणी त्या महिलेच्या एका ओळखीच्या व्यक्तीनं दोघा जणांना रंगे हात त्या ठिकाणी पकडलं होतं आणि हे सगळं प्रकरण उघड झालं होतं. मग हे सगळं प्रकरण उघड झाल्यानंतर तो जो आरोपी आहे त्या आरोपी विरोधात दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं सुद्धा त्या महिलेविरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. कारण की त्या आरोपीचं म्हणणं होतं की त्या महिलेनं त्याला धमकावून ब्लॅकमेल करून ती त्याला खंडणी मागत होती, वेगवेगळ्या ठिकाणी बोलवत होती. अशा पद्धतीची तक्रार त्यानं जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. पण मात्र आता त्या आरोपीनं सुद्धा तक्रार दिलेली आहे, त्या महिलेनं सुद्धा तक्रार दिलेली आहे, म्हणून हे सगळं प्रकरण न्यायालयामध्ये गेलं होतं. मग न्यायालयामध्ये प्रकरण गेल्यानंतर न्यायालयानं या ठिकाणी मार्ग काढून त्या आरोपी विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत आणि आता त्या आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे.
आता या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करणार आहेत आणि सत्य काय आहे ते बाहेर आणणार आहेत. सर्वत्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, महिला असतील, मुली असतील, तरुणी असतील, यांना कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय आणि कशा पद्धतीनं करतंय हे तुम्हाला या सगळ्या घटनांच्या माध्यमातून समजत असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं या ठिकाणी आपण काम करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आवाहन करत असतो आणि समजून सांगत असतो की बघा समाजामध्ये कसं घडतंय, तुम्ही सुद्धा सतर्क राहा, सावध राहा. जर अशा पद्धतीनं कोणासोबत घडत असेल तर त्याची रीतसर तक्रार पोलीस ठाण्यामध्ये द्या, नाहीतर या संपूर्ण प्रकरणापासून सावध राहा. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.